बौद्ध पौर्णिमेनिमित्त सातपूर परिसरात तथागत गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त विविध ठिकाणी अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या पवित्र दिनानिमित्त नागरिकांमध्ये विशेष उत्साह पाहायला मिळाला. बुद्ध पौर्णिमेनिमित्ताने सातपूर राजवाडा सिद्धार्थ फ्रेंड सर्कल यांच्या वतीने 25 किलोचे लाडू वाटप करण्यात आले. सातपूरमध्ये झालेल्या कार्यक्रमांमध्ये विविध सामाजिक, सांस्कृतिक संघटनांनी सहभाग घेत बुद्धांच्या जीवनकार्याचा गौरव केला. यावेळी उपस्थित नागरिकांनी बुद्ध वंदना करत शांततेचा, अहिंसेचा आणि समतेचा संदेश देणारे बुद्धांचे स्मरण केले. कार्यक्रमाच्या निमित्ताने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. बुद्ध आणि आंबेडकर यांच्या विचारांनी समाज प्रबोधनाचा मार्ग दाखविला असल्याचे वक्त्यांनी नमूद केले. बुद्ध पौर्णिमा शांततेचे प्रतीक मानली जाते आणि यावर्षी सातपूर परिसरात ती भक्तिभावाने आणि शांततेच्या वातावरणात साजरी करण्यात आली. यावेळी सातपूर राजवाडा सिद्धार्थ फ्रेंड सर्कल यांच्या वतीने 25 किलो लाडूचे वाटप करण्यात आले. दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी बबन पंडित, जय साळवे, कबीर गांगुर्डे, बाळा भोईर, श्रीकांत नेटावटे, सोनू दिवे, अमित जगताप, कमलेश जाधव, आशिष काळे, आदित्य काळे, लोटस काळे, चेतन काळे, शैलेश काळे, राहुल काळे, अमर काळे, दिलीप काळे, डॅनियल बेस, दीपक काळे, वंदन मोरे, सिद्धार्थ काळे, स्वप्नील मोरे, अभिजित जगताप आदींसह सातपूर राजवाडातील ज्येष्ठ नागरिक तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या 2588व्या जयंतीनिमित्त सातपूर राजवाडा काळे फाउंडेशन व समता सम्यक बौद्ध संस्था यांच्या वतीनं आणि भारत भीम महोत्सव यांच्या वतीनं आज सकाळपासूनच बौद्ध कार्यक्रम, जे बौद्ध जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. आजच्या या जयंतीच्या पार्श्वभूमीवर अमर काळे यांच्या जे अमर काळे, सिद्धार्थ काळे या बाकीचे जे भीम सैनिक आहेत, त्यांनी 25 किलो लाडूचा वाटप ही या इथं चालू केलेली आहे. तसेच आज सकाळपासून सातपूर शहरामध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध यांची मोठ्या प्रमाणात रॅली काढण्यात आली. तसेच दुपारी एकपात्री रमाई नाटक हे श्री, काय नाव तिचं, यामिनी दामिनी जाधव यांनी सादर केलं. तसेच विविध प्रकारचे इथं कॅम्प, मेडिकल कॅम्प करण्यात आले. त्याच्यामध्ये डोळ्यापासून तर हृदयापर्यंत प्रत्येक याच्यावर हे करण्यात आलं आणि सर्व नंतर मग भोजनाचा आणि खीरदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. असे सर्व कार्यक्रम आज बौद्ध जयंतीनिमित्त सादर करण्यात आले. आज या सर्व प्रसंगी मी माझ्या कुटुंबावतीने सर्वांना मी शुभेच्छा देतो. थांबतो. जय भीम.
तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई, माता भीमाई यांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. आणि आज बुद्ध पौर्णिमेनिमित्त तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त आज सातपूरमध्ये भव्य दिव्य असे कार्यक्रम झालेले आहे. त्यामध्ये समता सम्यक बहुउद्देशीय संस्था, भीम महोत्सव आणि काळे फाउंडेशन यांच्या वतीने भरगच्च असे आज कार्यक्रम झालेले आहे. सकाळी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या रॅलीची मिरवणूक काढण्यात आली. त्या मिरवणुकीमध्ये अतिशय महिला, लहान मुलं आणि सर्व वयोवृद्ध लोक, नागरिकांनी त्याच्यात प्रचंड असा सहभाग घेऊन कार्यक्रम अतिशय यशस्वीरित्या पार पाडला. त्यानिमित्तानं आज आरोग्य शिबिर आयोजित केलेलं होतं. त्यामध्ये डोळ्यांची तपासणी, आरोग्याची तपासणी असे विविध कार्यक्रम आयोजित केलेले होते. त्यानंतर यामिनी जाधव यांचं रमाई हे एक पात्री नाटक आयोजित केलं होतं. त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि महिलांनी सुद्धा खूप त्याला प्रतिसाद दिला. असे हे कार्यक्रम झालेले आणि आज त्या निमित्ताने लाडू वाटपाचा कार्यक्रम असे <clears throat> यामध्ये लाडू वाटपाचा कार्यक्रममध्ये सिद्धार्थ फ्रेंड सर्कल यामध्ये दिलीप काळे आहेत, जय साळवे आहेत, सिद्धार्थ काळे आहेत, अमित जगताप आहेत, राहुल काळे आहेत, कमलेश जाधव आहेत, श्रीकांत नेटवटे आहेत, बबन पंडित आहेत, शैलेश नाना काळे आहे, चेतन नाना काळे आहे, कबीर गांगुर्डे आहे, हे कोणी डॉक्टर नियम बोस बोस बच्छाव भोईर आहेत, अमर काळे आहे, लोटस काळे, आदित्य काळे आणि आशिष काळे या कबीर गांगुर्डेचे या सर्वांच्या वतीनं आज लाडू वाटपाचा कार्यक्रम झालेला आहे. असा प्रतिसाद या जयंतीनिमित्ताने सर्व नागरिकांनी, सगळं भीम अनुयायांनी याला प्रतिसाद दिलेला आहे. या असा कार्यक्रम यशस्वी करून आज आपणा सर्वांना मी या बुद्ध पौर्णिमे जयंतीच्या निमित्ताने आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
यांच्या 2569 जयंतीनिमित्त सातपूर राजवाडा काळे फाउंडेशन, सिद्धार्थ फ्रेंड सर्कल यांच्या वतीने तसंच राहुल काळे, सिद्धार्थ काळे, त्याच्यानंतर बबन पंडित, दीपक काळे, त्याच्यानंतर आशू काळे, लोटस काळे, शरद अण्णा अशा सर्व जे आमचे मित्रपरिवार आहे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 14 एप्रिल दिनानिमित्त रस वाटपचा कार्यक्रम पण ठेवलेला होता. तसंच आता बुद्ध जयंतीनिमित्त सर्व मित्र परिवारांनी 25 किलो लाडू वाटप हा सर्व आमचे वरिष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक, पंच कमिटी यांच्या मार्फत, यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही हा उत्सव साजरा करत आहे. आणि जसं भारत पाकिस्तान युद्ध चालू आहे, या युद्धामध्ये गौतम बुद्धांनी एकच संदेश दिलेला आहे का युद्ध नको, बुद्ध हवा. त्याच्यानंतर बुद्धांनी एकच शांतीचा प्रतीक ठरलेले आहे. गौतम बुद्ध एवढे महान विद्वान, यांनी एवढे करून ठेवले तरी त्यांनी शांतीचा संदेश सर्व समाजामध्ये पसरवला आहे. भारत पाकिस्तान हा युद्ध आम्हाला नकोय, तर शांतता असावी, असा बुद्धांचा संदेश. सर्व नागरिकांना सिद्धार्थ फ्रेंड सर्कल, काळे फाउंडेशन यांच्यातर्फे सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
आज तथागत गौतम बुद्ध यांची बुद्ध पौर्णिमा ही पूर्ण विश्वामध्ये साजरी होते. त्यानिमित्त सर्व विश्वाला शांतीचा संदेश देणारे, या निमित्त सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा. आणि या निमित्त आम्ही एक छोटंसं अन्नदान म्हणजे लाडूचं वाटप केलं आहे.
तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त व बुद्ध पौर्णिमेनिमित्त सर्व भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम, नमो बुद्धाय.
आज 2569व्या बुद्ध जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना व सर्व सातपूरकरांना व नाशिककरांना तथागत भगवान गौतम बुद्ध जयंतीनिमित्त कोटी कोटी शुभेच्छा.
Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.